खुनाच्या गुन्ह्यातील जर्मन टोळीच्या गुन्हेगारास अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल असलेला आणि अन्य गुन्ह्यातील संशयित आरोपी जर्मन गँगचा सदस्य सूरज सत्ताप्पा पाटील, राहणार खेबवडे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार झाल्याने पोलिसांना मिळून येत नव्हता. तो गुरुवारी कळंबा नाका येथील एका हॉटेलमध्ये येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकास मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने त्याला अटक केली. सूरज पाटील याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने त्याचा शोध घेण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मस्कुटे मस्कुटगे, पोलीस अंमलदार गजा गजानन गुरव, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, योगेश गोसावी, विशाल खराडे व महेंद्र गोरवी यांचे तपास पथक नेमले. संशयिताचा शोध घेत असताना तो दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी कळंबा नाका येथे एका हॉटेलमध्ये येणार असल्याची माहिती गोपनीय बातमीदाराकडून मिळाली असता पथकाने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. चौकशीमध्ये त्याने आपले नाव सूरज सत्ताप्पा पाटील असे सांगितले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन तपासासाठी शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. तसेच या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक मान्य महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मस्कुटगे मस्कुटगे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.